आमदार योगेश टिळेकरांचे सख्खे मामा सतीश वाघ यांच्या हत्येनंतर राज्यात एकच खळबळ उडाली होती. या हत्येला पूर्वीच्या भाडेकरूसोबत झालेला वाद आणि आर्थिक देवाणघेवाणीची किनार असल्याचा सुरुवातीला संशय होता. तसंच सतीश वाघ आमदार टिळेकरांचे मामा असल्याने या हत्येमागे काही राजकीय कटकारस्थान तर नाही ना, अशा शंका देखील घेतल्या गेल्या. पण या शंकांमधून तपास काही पुढे जात नव्हता. मात्र यानंतर या घटनेत एक अनपेक्षित ट्विस्ट समोर आला. पोलिसांना सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ आणि त्यांच्या पूर्वीच्या भाडेकरूचा मुलगा अक्षय जावळकर यांचे अनैतिक संबंध असल्याची टीप मिळाली. त्यानंतर गायब असलेल्या अक्षय जावळकरकडे तपास केला असता धक्कादायक माहिती पुढे आली. मोहिनीने प्रेमसंबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा काटा काढण्यासाठी अक्षयकडे तगादा लावला होता. त्यासाठी तिने त्याला 5 लाखही दिले होते. मोहिनी वाघ हिच्या जवळच्या व्यक्तीनेच दिलेल्या या टीपने दोघांचाही प्लॅन पुढे आला. मात्र मोहिनी वाघवर स्वतःच्याच पतीच्या खुनाचा कट रचण्याची वेळ का आली? मुलाचा मित्र असणाऱ्या अक्षय आणि मोहिनीचं सूत नेमकं कसं जुळलं आणि या दोघांनी सतीश वाघ यांच्या खुनाचा कट कसा रचला, हेच या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी आणि अक्षय यांच्यात हे प्रेमसंबंध नक्की कसे जुळले ते पाहूयात. तर गोष्ट सुरू होते 2001 पासून. त्यावर्षी अक्षय जावळकरचे आई वडील सतीश वाघ आणि मोहिनी वाघ यांच्या फुरसुंगीतल्या घरात भाड्याने राहायला आले होते. त्यावेळी अक्षय हा केवळ 9 वर्षांचा होता. अक्षय हा सामान्य घरातला गरीब मुलगा. त्याचे आई वडील वडापावचा व्यवसाय करतात, तर वाघ कुटुंब मात्र श्रीमंत आणि उद्योगात हातखंडा असलेलं. वाघ यांचं ब्लूबेरी नावाचं मोठं हॉटेल. जावळकर कुटुंब वाघ यांच्याकडे भाड्यानं राहायला आलं. तेव्हा वाघ यांचा मुलगा देखील जावळकर अक्षयचाच वयाचा असल्यामुळे या दोघांमध्ये चांगली मैत्री झाली. 2001 ते 2016 अशा 15 वर्षांच्या काळात जावळकर हे वाघ यांच्याकडे भाड्याने राहत होते. साधारणपणे 2013च्या आसपास मोहिनी आणि अक्षय यांच्यात प्रेमसंबंध सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यावेळी अक्षय 21 ते 22 वर्षांचा होता, तर मोहिनीचं वय त्यावेळी 37च्या आसपास होतं. या दोघांच्यातले संबंध सुरू असले तरी दोन्ही कुटुंबांचे संबंध मात्र बिघडत होते. दोन्ही कुटुंबांमध्ये बारीक सारीक कारणावरून खटके उडत होते. असं म्हणतात की या काळातच सतीश वाघ यांना या दोघांच्या अनैतिक संबंधांची चुणूक लागली. त्यामुळेच 2016मध्ये जावळकर कुटुंबानं वाघ यांचं 15 वर्ष भाड्याने राहत असलेलं घर सोडलं असावं असं आजूबाजूच्या लोकांकडून सांगितलं जातंय. वाघ यांचं घर सोडल्यावर जावळकर कुटुंब अगदी 400 ते 500 मीटरवरच असलेल्या दुसऱ्या एका घरात भाड्यानं राहायला लागलं. अक्षयचं सिव्हिल इंजिनिअरिंगही पूर्ण झालं होतं. तसंच त्यानं स्वतःचा व्यवसाय देखील चालू केला होता. या 15 वर्षात बऱ्याच गोष्टी बदलल्या होत्या. घर सोडलं, भांडणं झाली तरी मोहिनी आणि अक्षयचे संबंध मात्र कायम होते. त्यांच्या या संबंधांची हद्दपार म्हणजे अक्षयचं लग्न झाल्यानंतर देखील या दोघांचे अनैतिक संबंध कायम होते. अक्षय आणि मोहिनीची 20 वर्षांपेक्षा जास्त जुनी ओळख. अनैतिक संबंधांना देखील आता 10 वर्षे झाली. विशेष बाब म्हणजे सतीश वाघ यांना देखील या संबंधाचा मागमूस होताच असं बोललं जातं.
मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं आत्ताच असं काय घडलं की ज्यामुळे मोहिनीने सतीश वाघ यांना मारण्याचा प्लॅन बनवला? यामागे नेमकी काय कारणं होती? तर अर्थात मोहिनी आणि अक्षयमध्ये असलेले अनैतिक संबंध हे कारण होतंच. मोहिनी आणि अक्षय जावळकर यांच्यातील अनैतिक संबंध समजल्यानंतर सतीश वाघ यांनी अक्षयच्या कुटुंबाला आपल्या घरातून बाहेर काढलं होतं. त्यानंतरही त्यांच्यातील संबंध चालूच होते. मोहिनीला सतीश वाघ यांचा तिच्या आणि अक्षयच्या संबंधात अडसर वाटत होता असं बोललं जातंय. हा अडसर वाटेतून काढण्यासाठी हा प्लॅन बनवला असल्याची माहिती समोर येते. तसेच सतीश वाघ मोहिनीला तिच्या आणि अक्षयच्या संबंधांमधून मारहाण करून त्रास देत होते असंही बोललं जातंय. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यावसायिक असलेले सतीश वाघ हे मोहिनीला खर्चासाठी पैसे देत नव्हते. त्याचाही राग मोहिनीला होता. थोड्या थोडक्या पैशांसाठी पतीकडे पैसे मागणं मोहिनीला मान्य नव्हतं. त्यामुळे सतीश पाहत असलेले सर्व व्यवहार हाती घेण्यासाठी ती प्रयत्न करत होती. पण मोहिनीने आणि अक्षयने सतीश वाघ यांना मारण्याचा प्लॅन कसा केला ते बघूयात. मोहिनीच्या प्रेमसंबंधाची कुणकुण सतीश वाघ यांना लागल्यामुळे मोहिनीने खुनाची सुपारी देऊन नवऱ्याचा काटा काढण्याचा डाव आखला होता. मोहिनी वाघने अक्षयला सुरुवातीला नवरा सतीश यांना अंथरुणावर खिळून पडतील असं काहीतरी कर असा तगादा लावला होता, जेणेकरून सतीश वाघ हे अंथरुणाला खिळून राहिले तर त्यांचे सगळे आर्थिक व्यवहार मोहिनीला बघता येतील. तसंच मोहिनीने अक्षयला तू पती सतीशला मी सांगितल्याप्रमाणे केलं नाही तर आपल्या संबंधांबद्दल सांगेन, मग तो तुझं काय हाल करेल हे बघ अशी धमकीही दिली होती असं तपासात पुढे आलंय. पण त्यानंतर शेवटी आधीचा प्लॅन गुंडाळून मोहिनीनेच अक्षयला पतीचा खून करण्यास सांगितलं अशी माहिती काही पोलीस सूत्रांनी तपासानंतर दिली आहे. त्यासाठी 5 लाख रुपये देण्याची तयारीही मोहिनीने दाखवली होती. त्यापैकी 1.5 लाख रुपये तिने अक्षयकडे आधीच दिले होते. मोहिनी आणि अक्षय सुमारे वर्षभरापासून सतीश यांना मारण्यासाठी तयारी करत असल्याचं समोर येतंय. या दोघांनी या प्रकरणातला त्यांचा सह आरोपी पवन श्यामकुमार शर्माला सुपारी दिली होती. त्यानंतर पवनने त्याचा साथीदार नवनाथ गुरसाळे आणि विकास शिंदे यांना आपल्यासोबत घेतलं आणि या प्लॅनला प्रत्यक्षात आणल्याची माहिती समोर येते. त्यांच्या प्लॅननुसार 9 डिसेंबरला सतीश वाघ हे मॉर्निंग वॉकला जात असताना आरोपींनी त्यांना मारहाण करून जबरदस्तीने गाडीत बसवलं आणि त्यांचं अपहरण करून घेतलं. ही घटना पाहणाऱ्या वाघ यांच्या मित्राने या घटनेसंदर्भात त्यांच्या घरच्यांना माहिती दिली. त्यानंतर त्यांचा मुलगा आणि पुतण्याने पोलिसात तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी तपास केला असता एक एक धागा उलगडला गेला. आरोपींनी सतीश वाघ यांना गाडीत घातल्यापासून 15 मिनिटात धारदार शस्त्राने तब्बल 72 वार केले होते आणि त्यानंतर तासाभराने त्यांच्या छिन्नविच्छिन्न अवस्थेतील मृतदेह शिंदवणे घाटात फेकून दिल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. सतीश वाघ यांना चाकूने 72 वेळा भोसकताना त्यांचे गुप्तांगही कापण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. एखाद्या बाहेरच्या मारेकऱ्याला हत्येची सुपारी दिली असती तर त्याने इतक्या निर्घृणपणे खून केला नसता, पण सतीश वाघ यांच्या अंगावरील 72 वार पाहता मारेकरी सुपारी किलर नाहीत हे पोलिसांच्या लक्षात आलं. या हत्येमागे केवळ पैसा हे कारण नसून वैयक्तिक द्वेष असावा हेही पोलिसांच्या लक्षात आलं आणि त्या दृष्टीने तपास करण्यात आला. यासह सतीश वाघ यांचा खून करण्यासाठी 3 शस्त्रांचा वापर केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यातील एक हत्यार हाती लागलं असून इतर 2 शस्त्र आरोपींनी कुठे लपवली आहे याचा शोध सध्या सुरू आहे. मोहिनी आणि अक्षय यांच्यातील झालेला व्यवहार तसेच इतर माहितीसाठी दोघांची समोरासमोर चौकशी करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयात पोलीस कोठडीची मागणी केली होती. त्यानुसार आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एकीकडे कुठे या हत्येमागे राजकीय धागेदोरे असल्याच्या चर्चा सुरू होत्या, पण आता या प्रकरणात अनैतिक संबंध हे या खुनामागचं कारण असल्याचं समोर येतंय.